छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर बांधलेल्या मशिदीचे सत्य काय आहे? याला पुरावे काय आहेत? त्यात नेमके काय लिहिले आहे? त्यामधून काय सिद्ध होते? एका वादग्रस्त प्रश्नाचा निकाल लावणारा उलगडा, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली होती की नव्हती यावर सध्या जोरदार वादावादी, चर्चा आणि आरोप प्रत्यारोपांची धुळवड चालू आहे. शिवरायांनी रायगडावर मशीद बांधली होती याचे पुरावे म्हणून वेगवेगळ्या पुस्तकातील उतारे सांगितले जात आहेत. यामध्ये ज्या पुस्तकांची नावे सांगितली जातात ती पुस्तके म्हणजे कुलाबा जिल्हा गॅझेटियर, रायगडची जीवनकथा आणि New History of the Marathas. ही तीनही पुस्तके का महत्त्वाची आहेत ते मी प्रत्येक पुस्तकातील वर्णनाबरोबर सांगणारच आहे. तसेच यात आणखी तीन जादा पुस्तकांची वर्णने सुद्धा तुमच्यासमोर सादर करणार आहे. यातूनच शिवरायांनी रायगडावर मशीद बांधली होती की नव्हती याचा निकाल लागेल. खालिद का शिवाजी या चित्रपटाचे निर्माते आणि त्यांचे समर्थक म्हणतात, कुलाबा जिल्हा गॅझेटियरमध्ये रायगडावर मशीद असल्याचा उल्लेख आहे. रायगडची जीवनकथा या पुस्तकात शिवरायांनी रायगडावर मशीद बांधल्याचे उल्लेख आहेत आणि तसेच ते New History of the Marathas या पुस्तकामध्ये सुद्धा आहेत. पण आणखी दोन तीन महत्त्वाची पुस्तके यांना आणि बहुतेकांना माहितीच नसावीत. आपण असे करू, या सर्व पुस्तकातील रायगडावरील मशिदीबाबतचे उतारे आधी पाहू आणि नंतर महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात. मी इंग्रजीमधील मूळ वर्णने दाखवून त्याचे मराठी भाषांतर सांगणार आहे. तुम्हाला हवे असेल तर मूळ इंग्रजी वर्णन तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन वाचू शकता. इंग्रज राजवटीमध्ये अठराशे त्र्याऐंशी साली कुलाबा जिल्ह्याचे गॅझेटियर छापण्यात आले. raygad त्यावेळी कुलाबा जिल्ह्यात होता. थेट शासनाचेच हे पुस्तक असल्याने यातील माहितीला महत्त्व आहे. हेच गॅझेटियर आहे तसेच काहीही बदल न करता एकोणीसशे एकोणनव्वद साली पुन्हा रिप्रिंट करण्यात आले. यातील पान नंबर तीनशे एकोणसाठवर देण्यात आलेली रायगडाबाबतची माहिती अशी आहे. नाना दरवाजातून पुढे चढत गेल्यावर साधारण पाऊण मैलावर थोडी सपाटी लागते. इथे दोन इमारतींचे अवशेष आहेत. यातील एकोणचाळीस फूट बाय साडेपंचवीस फूट मापाच्या इमारतीला पहारेकऱ्याची खोली म्हटले जाते. दुसरी पंच्याहत्तर फूट बाय वीस फूट मापाची इमारत धान्य कोठार म्हणून ओळखली जाते. नाना दरवाजापासून तीनशे फूट उंचीवर असलेल्या या जागी एक मोर्चा असावा असे दिसते. हा बहुतेक लेफ्टनंट रेमनने उल्लेख केलेला masjid morcha असावा आणि इथे मदनशहा नावाच्या मुस्लिम संताची कबर आहे.
इथे आपण आधी रायगडाच्या या भागाचा नकाशा पाहूया, म्हणजे हे masjid morcha म्हटले जाणारे ठिकाण कुठे आहे ते स्पष्ट होईल. तुम्ही पाहत असलेल्या या नकाशात वाहनतळ, चित दरवाजा, खूबलढा बुरुज, नाना दरवाजा किंवा नाणे दरवाजा, हिरकणी बुरुज, महादरवाजा आणि मस्जिद मोर्चाचे ठिकाण दाखवलेले आहे. नाणे दरवाजा ते महादरवाजा या वाटेवर डाव्या बाजूच्या टेकाडावर masjid morcha हे ठिकाण आहे. masjid morcha कुठे आहे ते आपण पाहिले. आता अठराशे त्र्याऐंशी सालच्या गॅझेटियरमधील आपण पाहिलेल्या वर्णनाखाली एक जादा माहितीची टीप दिली आहे आणि त्यामधील मजकूर असा आहे. अठराशे अठरा साली लेफ्टनंट रेमनने केलेले वर्णन असे आहे. वाडी म्हणजे रायगडवाडीहून गडाच्या खालच्या दरवाजापर्यंत म्हणजे नाना दरवाजापर्यंत आणि तिथून पुढे उंचावर असलेल्या मस्जिद किंवा एक तोफेचा मोर्चा या ठिकाणापर्यंत जाणारा रस्ता खराब, खडकाळ आणि असमतल आहे. मस्जिद मोर्चापाशी थोडी समतल म्हणजे सपाट जागा आहे. इथून महादरवाजाच्या खालच्या बाजूला म्हणजे अलीकडे असलेल्या एका गुहेपर्यंत गेलेला साडेतीनशे ते चारशे यार्ड अंतराचा रस्ता फारसा खडबडीत नाही. एकोणीसशे चौसष्ट साली कुलाबा गॅझेटियरची सुधारित आवृत्ती महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केली. यामध्ये अठराशे त्र्याऐंशी सालच्या गॅझेटियरमधीलच मजकूर दिला आहे आणि लेफ्टनंट रेमनची ती टीपसुद्धा दिली आहे. हा लेफ्टनंट रेमन अठराशे अठरा साली इंग्रजांनी रायगड काबीज केला तेव्हा त्या ब्रिटिश सैन्य तुकडीचा प्रमुख असलेल्या लेफ्टनंट कर्नल प्रॉथर याच्या हाताखाली इंजिनियर म्हणून होता. रेमनने जे मूळ वर्णन लिहिलेले आहे ते Papers Respecting the Pindari and Maratha Wars या अठराशे चोवीस साली छापलेल्या पुस्तकातील आहे. या पुस्तकात प्रॉथरने बारा मे अठराशे अठरा रोजी लेटन या नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याला रायगड ताब्यात घेतल्यावर जे पत्र लिहिले होते त्यात रेमनचे ते वर्णन दिले आहे. थोडक्यात अठराशे अठरा सालचे हे वर्णन आणि अठराशे त्र्याऐंशी सालच्या मूळ ब्रिटिश गॅझेटियरमधील वर्णनानुसार नाना दरवाजाच्या वर पण महादरवाजाच्या खाली masjid morcha किंवा एका तोफेचा मोर्चा नावाचे ठिकाण आहे. इथेच मदनशहा या मुस्लिम संताची कबर आहे. पण यामध्ये तिथे एखादी मशीद असल्याचा किंवा मशिदीचे अवशेष वगैरे असल्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. तसेच रायगडावर इतरत्र कुठे मशीद असल्याचा सुद्धा उल्लेख गॅझेटियरमध्ये नाही. तसाच तो ब्रिटिशांच्या ताब्यात raygad गेल्यानंतर ज्या ज्या इंग्रजांनी रायगडला भेटी दिल्या त्यांच्या वर्णनात सुद्धा नाही. आता पुढचे पुस्तक आहे रायगडची जीवनकथा. शा वी आवळसकर यांनी लिहिलेले हे पुस्तक महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ या महाराष्ट्र शासनाच्याच विभागाने एकोणीसशे बासष्ट साली छापून प्रसिद्ध केले. या पुस्तकातील पान नंबर सात वरील मजकूर असा आहे. नाणे दरवाजापासून पुढे पाऊण मैल अंतरावर एका मोकळ्या जागेत टोकाशी दोन पडक्या इमारती आहेत. त्यापैकी एक जागा पहारेकऱ्याची खोली असून दुसरी धान्याचे कोठार आहे. या इमारतींपासून थोड्या अंतरावर नाणे दरवाजाच्या वर तीनशे फुटावर तोफेचा एक मोर्चा आहे. लेफ्टनंट रेमन याने इसवी सन अठराशे अठरामध्ये ज्याचा masjid morcha म्हणून उल्लेख केला आहे तोच हा असावा. शिवाजीने रायगडावर मुसलमानांसाठी एक मशीद बांधविली होती, ती येथे असावी. या वाक्यात मध्ये कंसामध्ये N H M first pages two sixty four two sixty five असा उल्लेख आहे. येथे मदनशहा नावाच्या साधूची कबर आहे. आवळसकरांनी त्यांच्या या वर्णनात कुलाबा गॅझेटियरमधील मस्जिद मोर्चाचेच वर्णन दिलेले आहे, पण यात शिवाजीने रायगडावर मुसलमानांसाठी एक मशीद बांधविली होती, ती येथेच असावी असा जादा मजकूर दिला आहे. या मजकुराचा पुरावा म्हणून त्यांनी कंसात N H M first pages two sixty four two sixty five असे जे लिहिलेले आहे ते म्हणजे New History of the Marathas volume one या पुस्तकातील पान नंबर दोनशे चौसष्ट आणि दोनशे पासष्ट हे आहे. त्या पुस्तकात नेमके काय लिहिलेले आहे हे पाहण्याआधी आणखी दोन पुस्तकातील मजकूर इथे सांगतो, कारण या दोन पुस्तकात सुद्धा असाच मजकूर आहे. महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व व वस्तुसंग्रहालय विभागाने एकोणीसशे एक्क्याऐंशी साली रायगड दर्शन या नावाचे पुस्तक प्र न देशपांडे यांच्याकडून लिहून घेऊन छापून प्रसिद्ध केले. या पुस्तकातील वर्णन असे आहे. masjid morcha नाना दरवाजापासून सुमारे दीड किलोमीटर अंतर चढण चढून गेल्यानंतर दोन इमारतींचे अवशेष दृष्टीस पडतात. हे अवशेष ओलांडून काही अंतर पुढे गेल्यावर masjid morcha नावाची एक जागा लागते. लेफ्टनंट रेमन याने अठराशे अठरामध्ये या मोर्चाचा उल्लेख केलेला आढळतो. मस्जिद मोर्चाजवळ शिवाजी महाराजांनी मुसलमानांसाठी मशीद बांधली होती असे म्हणतात, परंतु आज कोणतेही अवशेष उपलब्ध नाहीत. मात्र मदनशहा नावाच्या साधूची कबर येथे आहे. या वर्णनात मस्जिद मोर्चाजवळ शिवाजी महाराजांनी मुसलमानांसाठी मशीद बांधली होती असे म्हणतात पण मशिदीचे अवशेष मात्र नाहीत असा उल्लेख आहे. या माहितीला या पुस्तकात कुठलाच पुरावा, संदर्भ किंवा आधार दिलेला नाही. एकोणीसशे त्र्याण्णव साली रायगड जिल्ह्याचे मराठी भाषेतील पहिले गॅझेटियर महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केले. यातील मजकूर असा आहे. masjid morcha नाना दरवाजातून पुढे गेल्यावर एक किलोमीटर अंतरावर एक पहारेकऱ्याची खोली व धान्याचे कोठार आहे. या वास्तूच्या वर एक तोफेचा मोर्चा आहे. लेफ्टनंट रेमन याने अठराशे अठरामध्ये या मोर्चाचा उल्लेख केला आहे. मस्जिद मोर्चाजवळ शिवाजी महाराजांनी मशीद बांधली होती. आज तिचे अवशेष शिल्लक नाहीत. मात्र मदारशहा नावाच्या साधूची कबर येथे आहे. यातील रेमनच्या वर्णनाला कुलाबा गॅझेटियरचा पुरावा दिला आहे आणि शिवरायांनी मशीद बांधली होती या वाक्याला Sardesai New History of Maratha खंड एक पृष्ठ दोनशे चौसष्ट दोनशे पासष्ट असा संदर्भ किंवा पुरावा दिला आहे. रेमनच्या मूळ वर्णनात इथे मशीद किंवा तिचे अवशेष असल्याचा तसेच शिवरायांनी एखादी मशीद बांधल्याचा कसलाच उल्लेख नाही हे लक्षात असू द्या. थोडक्यात रायगडावर शिवाजी महाराजांनी मुसलमानांसाठी मशीद बांधली होती या वाक्याचा मूळ पुरावा, संदर्भ किंवा आधार म्हणजे New History of the Marathas हे पुस्तक आहे. हे पुस्तक सुप्रसिद्ध इतिहास संशोधक आणि लेखक रियासतकार गो स सरदेसाई यांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली मुंबईच्या ढवळे प्रकाशनामार्फत छापून प्रसिद्ध केले. या इंग्रजी पुस्तकात पान नंबर दोनशे चौसष्ट आणि दोनशे पासष्टवर सरदेसाई लिहितात, Shivaji made no distinction in this respect between a Hindu and a Muslim saint. He honoured all with equal respect. At his capital Raigad, he erected a special mosque for Muslim devotees in front of his palace in the same way that he built there the temple of Jagdishwar for his own daily worship. याचा मराठी अर्थ आहे, शिवरायांनी हिंदू आणि मुस्लिम साधू संतांमध्ये भेदभाव केला नाही. त्यांनी सर्वांना समान आदराने वागविले. शिवरायांनी राजधानी रायगडावर त्यांच्या राजवाड्यासमोर मुसलमानांसाठी एक खास वेगळी मशीद बांधली. जसे शिवरायांनी स्वतःच्या दैनंदिन पूजेसाठी जगदीश्वराचे मंदिर बांधले तसे. सरदेसाईंनी हे जे वाक्य लिहिलेले आहे त्याला काहीही पुरावा दिलेला नाही, संदर्भ किंवा आधार दिलेला नाही.
त्यामुळे या वाक्याची किंमतच शून्य होते. कारण ऐतिहासिक व्यक्ती, वास्तू अथवा घटना यांचे वर्णन करताना त्या वर्णनाला मूळ कागदपत्रात पुरावा काय आहे, तो पुरावा कशात आहे, तो अस्सल, समकालीन आणि विश्वसनीय आहे की नाही हे सर्व नमूद करावे लागते. यालाच एखाद्या वाक्याचा संदर्भ किंवा आधार म्हणजेच पुरावा म्हणतात. इथे पुरावे आणि संदर्भ म्हणजे काय याची एक दोन उदाहरणे सांगतो. शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट साली सुरत लुटून करोडोंची संपत्ती हस्तगत केली. नेसरीच्या खिंडीत सोळाशे चौऱ्याहत्तर सालच्या महाशिवरात्रीला सेनापती प्रतापराव गुजर बहलोल खानाविरुद्ध लढताना वीरगती पावले. शिवरायांनी एक करोड होन खर्चून सिंधुदुर्ग किल्ला बांधला. या सर्व वाक्यांना शिवकालीन कागदपत्रे, शकावल्या, हकीकती, करीने, बखरी, तत्कालीन शत्रुपक्षातील लोकांचे लिखाण, निवाडापत्रे, वतनपत्रे, आज्ञापत्रे इत्यादींचा आधार असतो. म्हणजे त्यामध्ये त्या घटनांचे वर्णन असते. यालाच संदर्भ आणि पुरावे असे म्हणतात. सरदेसाईंच्या मराठी रियासत या पुस्तकाचे खंड सर्वप्रथम एकोणीसशे दोन साली छापून प्रसिद्ध झाले. सरदेसाईंच्या मृत्यूनंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हे खंड पुन्हा नवीन संदर्भासहित म्हणजे नव्या संशोधनासहित प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी दुरुस्त्या देऊन छापण्यात आले. ही या पुस्तकात केलेली दुरुस्ती आहे. सरदेसाईंच्या मराठी रियासत या ग्रंथामधील काही चुका तसेच पुराव्याने खोटी ठरलेली वाक्ये याची मोजकी पण महत्त्वाची उदाहरणे सांगतो. एक, तारीख सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस रोजी मध्यरात्री शिवनेरी किल्ल्यावर शिवाजीचा जन्म झाला. दुरुस्ती, ही तारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस अशी ठरली. दोन, सन सोळाशे वीसच्या सुमारास मालोजी भोसले मरण पावला. दुरुस्ती, शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले ऑगस्ट सोळाशे सहाच्या आधी इंदापूरच्या लढाईत मरण पावले. तीन, फलटणचा बजाजी निंबाळकर कैक वर्षे मुसलमान झाला होता. त्याला पुन्हा स्वधर्मात घेण्यामध्ये तिने म्हणजे जिजाऊंनी पुढाकार घेतला. दुरुस्ती, बजाजीला बाटवून मुसलमान करण्यात आले होते, त्याला स्वधर्मात घेण्यासाठी जिजाबाईने पुढाकार घेतला वगैरे हकीकत अस्सल पुराव्याने सिद्ध होत नाही. चार, अफजल खानाचा पाडाव झाल्यानंतर शिवाजीने पन्हाळा हस्तगत केला. त्याचप्रमाणे पावनगड व वसंतगड हेही त्यास मिळाले. दुरुस्ती, यावेळी म्हणजे सोळाशे एकोणसाठ साठ साली पावनगड अस्तित्वात नव्हता. तो सोळाशे त्र्याहत्तर नंतर शिवरायांनी अर्जोजी यादव याच्याकडून बांधून घेतला.
पाच. सोळाशे चौसष्ट सालच्या सुमारास शिवाजीची राजधानी पुणे होती, म्हणूनच मोगल सुभेदार पुण्यास येऊन राहत. यामुळे पुढे शिवाजीने पुणे सोडून रायगडावर आपली राजधानी केली. दुरुस्ती. यावेळी शिवाजीची राजधानी पुणे नसून राजगड ही होती. महाराजांनी आपल्या आयुष्याच्या अखेरच्या दशकात म्हणजे सोळाशे सत्तर नंतर रायगडास राजधानी बनविली. सहा. शिवाजीने त्यास म्हणजे शंभूराजांना पन्हाळ्यावर अटकेत ठेविले. त्यावरून तो शिवाजीवर अत्यंत चिडून गेला आणि बायको येसुबाईसह तेरा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी गुप्तपणे पन्हाळ्यावरून निसटून दिलेरखानाला भेटण्यासाठी बहादूरगडाकडे गेला. दुरुस्ती. संभाजी महाराज पन्हाळ्यावरून नव्हे तर सज्जनगडाहून निसटले. संभाजी मोगलांच्या आश्रयाला गेला तेव्हा येसुबाई त्याच्याबरोबर नव्हती, ती शृंगारपूरलाच होती. आपण पाहिली ती सर्व आहेत सरदेसाईंची काही मूळ वाक्ये आणि त्यामध्ये त्यांच्याच मराठी रियासतीच्या नवीन सुधारित आवृत्तीत केलेल्या दुरुस्त्या. यातील जिजाऊंचा, महाराजांचा, शंभूराजांचा आणि येसुबाईंचा एकेरी उल्लेख सरदेसाईंनी केलेला आहे. मी फक्त तो आहे तसा सांगितला आहे, त्यामुळे त्यासाठी मला जबाबदार धरून नाव नीट घ्या असा सल्ला कुणी कृपया देऊ नये. सरदेसाईंचे ऐतिहासिक संशोधन आणि लिखाणाचे काम महाप्रचंड आहे, तसेच ते खूप महत्त्वाचे देखील आहे. पण त्यामध्ये काही चुकासुद्धा आहेत, काही बिनपुराव्याची वर्णने आहेत, हे आपण लक्षात घेतलेच पाहिजे. सरदेसाईंची आपण पाहिलेली वर्णने एकतर चुकीच्या आणि खोट्या पुराव्यावर आधारलेली आहेत, अस्सल आणि खऱ्या पुराव्यांशी विसंगत आणि विरोधी आहेत, किंवा काडी इतकाही पुरावा नसलेली स्वकल्पित वाक्य आहेत. असाच प्रकार सरदेसाईंनी शिवरायांनी रायगडावर त्यांच्या राजवाड्यासमोर मुसलमानांसाठी खास मशीद बांधली या वर्णनात केलेला आहे. सरदेसाईंनी त्यांच्या त्या वाक्याला आधार किंवा पुरावा काय आहे ते दिलेलेच नाही. कसल्याही कुठल्याही मूळ कागदपत्राचा संदर्भ त्यांनी दिलेला नाही. म्हणजेच त्यांच्या आपण याआधी पाहिलेल्या चुकीच्या वाक्यांप्रमाणेच हे वर्णन सुद्धा बिनपुराव्याचे, बिनबुडाचे म्हणजेच चुकीचे आणि साफ खोटे ठरते. सरदेसाईंच्या त्या बिनपुराव्याच्या वाक्याच्या आधारावर शिवरायांचे निष्ठावंत मुस्लिम सैनिक या एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या पुस्तकात पुढील वर्णन आहे. रायगडावर राज्याभिषेकाच्या तयारीसाठी अनेक नवीन इमारती बांधल्या जात होत्या. बरेचसे बांधकाम पूर्ण झाले. तेव्हा महाराज मोरोपंत त्रिंबक पिंगळे स्वराज्याचे प्रधान यांच्यासोबत पाहणीकरिता गेले. सर्व पाहणी करून ते म्हणाले, तुम्ही जगदीश्वराचे मंदिर बांधले, चांगले केले, पण माझ्या मुस्लिम प्रजेसाठी मस्जिद कोठे आहे? यावर पिंगळे काय बोलणार? लागलीच महाराजांनी आज्ञा दिली की माझ्या मुस्लिम प्रजेसाठी मस्जिद बांधा आणि तीही माझ्या महालासमोर बांधा. त्यानुसार पिंगळ्यांनी महाराजांची आज्ञा शिरसा वंद्य मानून रायगडावर महाराजांच्या महालासमोर मशीद बांधली. शिवरायांच्या नावाचा उदो उदो करणाऱ्यांनी हे लक्षात घ्यावे की शिवाजीने कधीच एखादी मशीद पाडली नाही, उलट मशीद बांधल्याचे ऐतिहासिक पुरावे आज उपलब्ध आहेत. या पुस्तकातील या वर्णनाला पुरावा दिला आहे सरदेसाईंच्या New History of the Marathas या पुस्तकातील आपण आधी पाहिलेल्या वाक्यांचाच. इथेच हे वर्णन पूर्णपणे खोटे ठरते आणि त्याचबरोबर एखाद्या मोठ्या संशोधकाच्या बिनपुराव्याच्या वाक्यावरून भारावून टाकणारे पण तद्दन काल्पनिक आणि असत्य प्रसंग कसे रचले जातात ते सुद्धा यातून स्पष्ट दिसते. एखाद्या वक्त्याने त्याच्या बोलण्याला तसेच लेखकाने त्याच्या लिखाणाला ठाम पुरावा किंवा आधार दिला नाही, तो प्रत्यक्ष दाखवून स्पष्ट केला नाही, तर तशा बोलण्याला लिहिण्याला ऐतिहासिक सत्य म्हणून किंमत शून्य असते. ज्याला पुरावा नाही तो इतिहासच नाही असे इतिहास लेखनाचे सरधोपट पण न बदलणारे तत्व आहे. कोणत्याही बाबीचा खरे खोटेपणा ठरविला जातो तो त्या बाबीला पुरावे काय आहेत या निकषावरच ठरविला जातो. जर एखाद्या वर्णनाला पुरावाच दिला नाही तर मग ते वर्णन सरदेसाईंचे असो, आवळसकरांचे असो, महाराष्ट्र शासनाचे असो, नाहीतर आणखी कुणाचे असो, तो मजकूर खरा मानलाच जाणार नाही हे तर उघडच आहे. रायगडावर महाराजांच्या राजवाड्यासमोर किंवा त्या परिसरात एखादी मशीद असल्याचा कसलाच पुरावा नाही आणि रायगडावर महाराजांनी इतरत्र कुठे एखादी मशीद बांधल्याचा सुद्धा कसलाही पुरावा नाही. राजधानीसाठी म्हणून रायगडावर हिरोजी इंदुलकरांनी ज्या महत्त्वाच्या इमारती बांधल्या त्याचे वर्णन जगदीश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीतील शिलालेखामध्ये आहे, पण यामध्ये रायगडावर कुठे मशीद बांधल्याबद्दल एक शब्दही नाही. शासकीय गॅझेटियर आणि सरदेसाई, आवळसकर, देशपांडे यांच्या पुस्तकातील बिनपुराव्यांच्या वर्णनांच्या आधारावर राजधानी रायगडावर थेट शिवाजी महाराजांच्याकडून मशीद बांधून घ्यायला निघालेल्या सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्या आणि टी व्ही चॅनेलवर वाद घालणाऱ्या लोकांचे दावे पोकळ आणि पूर्णपणे खोटे कसे आहेत ते तशा मशिदीबाबतची सर्व मूळ वर्णने आणि त्या वर्णनांचे पुरावे पाहिल्यानंतर आपल्या अगदी सहज आणि स्पष्टपणे लक्षात येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात नोकरीवर मुसलमान होते हे खरे आहे. औरंगजेबाने त्याच्या सल्तनतीमधील हिंदू रयतेवर जसे बाटविणे, जिजिया कर, मंदिरे पाडणे असे धार्मिक द्वेषातून अत्याचार केले, तसे शिवरायांनी त्यांच्या स्वराज्यातील मुस्लिम रयतेवर कधीही केले नाहीत हे बरोबर आहे. महाराजांनी त्यांच्या स्वराज्यातील हिंदू आणि मुस्लिम रयतेला एक समान न्यायाने वागवले हे खरे आहे. महाराजांच्या सैनिकांना लुटीमध्ये एखादे कुराण मिळाले तर महाराज ते त्यांच्या सैन्यातील मुस्लिमांना देत असत, हे तर खुद्द औरंगजेबाच्या पदरच्या एका लेखकाने लिहून ठेवले आहे. महाराजांनी त्यांच्या स्वराज्यातील मुसलमानांच्या धार्मिक स्थळांची इनामे आणि इतर व्यवस्था पूर्वीप्रमाणेच चालू ठेवली होती, याचे सुद्धा पुरावे आहेत. त्याचप्रमाणे महाराजांनी रायगडावर मशीद बांधली नव्हती हे पण खरेच आहे. साधारण इसवी सन चौदाशे पन्नास सालापासून raygad बहामनी सल्तनतीच्या ताब्यात होता. त्यानंतर तो अहमदनगरच्या निजामशाहीच्या कब्जात गेला. पुढील काळात raygad विजापूरच्या आदिलशाहीच्या अंमलाखाली होता आणि सोळाशे छप्पन्न साली शिवरायांनी raygad जिंकून स्वराज्यात घेतला. चौदाशे पन्नास ते सोळाशे छप्पन्न अशी जवळपास दोनशे वर्षे raygad हा मुस्लिम सल्तनतींच्याच ताब्यात असल्याने रायगडावर कुठेतरी एखादी मशीद त्या काळात बांधली गेली असावी, कारण रायगडचे त्या काळचे किल्लेदार आणि किल्ल्यावरील बरेचसे सैन्य हे मुस्लिम असायचे. masjid morcha हे नाव आपल्याला हेच सांगते की इथे किंवा या परिसरात सुलतानी सत्तांच्या काळात एखादी मशीद असावी. कालांतराने ती मशीद नामशेष झाली, पण त्या ठिकाणाचे नाव मात्र त्या मशिदीमुळे masjid morcha असे रूढ झालेले असावे. मशीद ही पूर्वीच नष्ट झाल्याने शिवकाळात आणि त्यानंतर या मशिदीचे उल्लेख आढळत नाहीत. त्यामुळेच रायगडावरील कुठल्याही तथाकथित मशिदीचा शिवरायांशी कसलाच संबंध जोडता येत नाही. आणि रायगडावरील राजवाड्यासमोर शिवरायांनी मुसलमानांसाठी खास मशीद बांधली हे पूर्णपणे खोटे आहे, कारण त्या बाबीला कसलाच पुरावा नाही. मित्रांनो, आपल्या या चॅनेलवरील प्रत्येक भागात मी मूळ पुरावे दाखवतो. खरे तर यामुळेच हे व्हिडिओ जास्त कालावधीचे होतात, पण हा वेळ देणे का गरजेचे आहे हे आजच्या या भागामुळे स्पष्ट झालेच असेल. त्यात विषय आपल्या इतिहासाचा, आपल्या महाराजांचा असेल तर सर्व पुरावे दाखवून स्पष्ट करणे हे माझे अटळ पण आवडते कर्तव्य असते. रायगडावरील तथाकथित मशिदीचा हा उलगडा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. यातील माहिती आणि पुरावे तुम्हाला पटले असतील, नवीन वाटले असतील, आवडले असतील तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.